हिंगणघाट शहरातील हा संविधान चौक आहे आणि ह्या संविधान चौक हा नॅशनल हायवे आहे आणि या हायवेले लागलेली जागा प्राईम लोकेशनची जागा आहे. हे या पुरपडीत जे कॉलनी होती त्याचं हे ओपन प्लेस आहे. या ओपन प्लेसमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पहिले 4 झोपड्या होत्या, आता तिथं 15 ते 20 झोपड्या झाल्या, तिथं 25 झोपड्या झाल्या. या भागातल्या नागरिकांचं मत आहे, आमच्याकडं वारंवार तक्रार केलेली आहे की इथं अवैध धंदे मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. कोणी गांजा विकते, कोणी दारू विकते, कोणी MD विकते तर कोणी ड्रग्स विकते आणि झोपडपट्टी असल्यामुळे या भागामध्ये लोकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. जाग्यावर संडास करणे, बकरी जर मरण पावली तर तिथंच गाडणे, अशा पद्धतीनं आज ह्या परिसरातल्या सर्व लोकांना, जनतेला मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. या सर्व भागातल्या जनतेने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असो, काँग्रेस पार्टी असो, शिवसेना उबाठा असो का मनसे असो, सर्व पक्षाकडे यांनी निवेदनं दिले आणि आज आम्ही आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहोत. या भागातली जनता वारंवार 5 वर्षापासून प्रयत्न करत आहे. 2-3दा कलेक्टर यांनी सुद्धा आदेश केलेले आहे का झोपडपट्टी हटवण्याचे आदेश केलेले आहे, पण पावसाळ्याचं निमित्त सांगून कुठंतरी धकलाधकली करत आहे, म्हणजे ॲक्शन घेत नाही आहे. आणि याच्या पाठीमागं या भागातले सत्तेधारी नेते मोठ्या प्रमाणात यांच्या पाठीशी आहे, या झोपडपट्टीच्या पाठीशी आहे. मला एक सांगा, आज जनतेला बघा ना, आमच्या हिंगणघाट विधानसभा क्षेत्रामध्ये, हिंगणघाट शहरामध्ये जनतेला, सामान्य जनतेला रस्त्यावर उतरून निषेध करावा लागत आहे. म्हणून मी आज हे काळी बंगाली घातलेली आहे, अनेक लोकांना काळे पॅन्ट घातलेला आहे, अनेक लोकांना काळ्या सेला घातलेला आहे की या शासनाचा, प्रशासनाचा आम्ही निषेध करत आहोत. कारण की वारंवार न्याय मागत आहे जनता, पण हे सरकार न्याय द्यायला तयार नाही, प्रशासन द्यायला तयार नाही. आणि ज्या लोकांना या भागातल्या स्थानिक प्रतिनिधी ज्यांना निवडून दिलेला आहे ते लोक यांच्या पाठीशी आहे का झोपडपट्टी हटल्या नाही पाहिजे. आणि इथं ज्या पद्धतीनं अवैध धंदे सुरू आहे, दारू विक्रेता आहे, MD आहे, ड्रग्स आहे, गांजा आहे, चरस आहे, ह्या सर्व धंद्यांना सहकार्य या भागातली राजकीय नेते आणि सत्तेधारी लोक करत आहे. म्हणून आज त्याचा निषेध म्हणून आम्ही सर्व जनता आणि सर्व पक्षीय, आम्ही सर्व कार्यकर्ता रस्ता रोको करून राहिलेलो आहोत.
तुमची नेमकी मागणी काय राहणार आहे?
आमची मागणी हेच आहे का या जनतेला मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे या भागामध्ये, हे झोपडपट्टी उचला, यांना पुनर्वसन करा, यांना कुठेतरी पट्टे द्या. कितीतरी जागा प्रशासकीय शासनाच्या खाली आहे. जेव्हा मेडिकल कॉलेज आम्हाला टाकायचं होतं तर मेडिकल कॉलेजसाठी इथं 4 ते 5 पट्टे खाली पडलेल्या शासनाचे पट्टे आहे. हे कुठेही त्यांना पट्टे देऊ शकते, कुठेही झोपडपट्टी तिथं त्यांना पट्टे देऊन पुनर्वसन करू शकते, पण प्रशासनाच्या मनात पाहिजे ना सर्व आणि सत्तेधारी लोकांना सहकार्य केलं पाहिजे. पण या गोष्टीचा विरोध सहकारी लोक करत आहे. म्हणून आज आम्हाला या जनतेसोबत रस्त्यावर बसण्याची वेळ हे कोण आणलेली आहे, या सत्तेधारी पक्षानं आणलेली आहे. म्हणून या शासनाचा, या प्रशासनाचा आणि या सत्तेधारी लोकांचा आम्ही निषेध करून आज रस्त्यावर बसून रस्ता रोको आंदोलन करत आहोत.
हे जागा नेमकी कोणाची आहे आणि हा मुद्दा कोणत्या डिपार्टमेंटला?
हे जागा हे जागा नगर परिषदच्या माध्यमातून आहे. नगर परिषद अंडरटेकिंग आहे, महसूलची जागा आहे. हे पूरपडीतले क्वार्टर माननीय आदरणीय पवार साहेबांनी क्वार्टर दिलेले होते, त्याचं ओपन प्लेस आहे. जर ओपन प्लेसवर झोपडपट्टी बसू शकते तर मग गावामध्ये 100 शेकडो ओपन प्लेस खाली आम्ही तिथं घरं बांधू. मग आम्हाला त्या घराची परमिशन द्या तुम्ही बांधण्याची. ओपन प्लेसवर कधीच कोणाला बांधकाम करता येत नाही, कारण की मी त्या व्यवसायातला आहो, मला सुद्धा पूर्ण त्याची माहिती आहे. ओपन प्लेसवर बांधकाम करता येत नाही आणि इथं रिसर पद्धतीनं झोपडपट्टी बसलेली आहे. आणि दुसरं उदाहरण तुम्हाला महत्वाचं देतो, सिंधी रेल्वेमध्ये लादेन काहीतरी झोपडपट्टी आहे, त्या लादेन रोहिया लादेन झोपडपट्टी आहे. ते झोपडपट्टी तिथं सिमेंटचे रोड बनलेले आहे, सलाबचे घर आहे, पण त्या झोपडपट्टी काढण्याचे आदेश आपले महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी दिले, कारण की ते मागणी बजरंग दलनं आणि बीजेपीनं केली होती, म्हणून त्यांना रितसर मागणी आहे झोपडपट्टी काढा. आणि हे जनता वारंवार प्रयत्न करत आहे, वारंवार आंदोलन करत आहे. कलेक्टरकडे गेले, कलेक्टरला निवेदन दिलं, पण जिल्हाधिकारी बी काही काम करायला तयार नाही, या भागातला सीओ काम करायला तयार नाही, या भागातला एसडीओ काम करायला तयार नाही, कारण की हे सर्व लोक या सत्तेधारी लोकांच्या दबावामध्ये आणि प्रेशरमध्ये काम करून राहिलेले आहे. जनतेला न्याय भेटत नाही आहे. या भागामध्ये मोठ्या प्रमाणात एमडी खपत आहे, या भागात दारूचे धंदे व्यवसाय ओपन मध्ये आहे. हे कोणाचा आहे, कोणाच्या भरोशावर आहे? हे सत्तेधारी लोक त्याच्या पाठबळ आहे. सत्तेधारी लोक ज्यांना तुम्ही निवडून देता तेच लोक फोन करते, त्यांना सोडून देते. म्हणून आज जनतेची अशी वेळ आलेली आहे, रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागत आहे उन्हामध्ये. हे जनता आणि जनतेसोबत मी या भागातलं नेतृत्व करतो म्हणून आम्ही रस्त्यावर बसलेलो आहोत. मी एकटा नाही आहे, शिवसेनेचे नेते आहे, काँग्रेसचे नेते आहे, राष्ट्रवादीचे नेते आहे, मनसेचे नेते आहे, सर्व पक्षाचे नेते आहे. आज आम्ही सर्व लोक निषेध करून राहिलो शासनाचा.
शेवटचा प्रश्न घेतो. शहरामध्ये अनेक ठिकाणी अतिक्रमणाचा मुद्दा आहे, व्यापाऱ्यांचा मुद्दा आहे, अनेक व्यापाऱ्यांचा अतिक्रमणामध्ये जागा आहे, त्याला तुम्ही कशा पद्धतीने बघता? ते देखील उचलणार आहे का?
अनेक मुद्दे पेंडिंग आहे, पण यांना कधीही मार्ग मिळणार नाही, कारण की सत्तेधारी लोक जिथपर्यंत म्हणणार नाही उचला तिथपर्यंत आदेश येत नाही. कारण की प्रशासकीय अधिकाऱ्यांना आदेश पाहिजे, सत्तेधारी लोकांचा जनतेचा आदेश नाही पाहिजे. म्हणून जनतेला रस्त्यावर उतरावं लागत आहे. बिकट परिस्थिती आमच्या क्षेत्राची. आज आमच्या गावातले लोक त्रस्त होऊन आहे. अरे शिक्षक लोक, डॉक्टर लोक, हातमजुरी करणारे लोक, शेतकरी लोक, प्रत्येक माणूस त्रस्त झालेला आमच्या भागातला, त्याला न्याय भेटत नाही आहे. आंदोलन करावं लागते, 8-8 दिवसांना रस्त्यावर उतरावं लागत आहे. आणि हे नेते म्हणतात आम्ही विकास केलेला आहे. अहो कोणता विकास केलेला आहे? तुम्ही जर विकास केला असता तर या लोकांना रस्त्यावर उतरावं लागलं असतं, रोडवर बसावं लागलं असतं, उन्हामध्ये आंदोलन करावं लागलं असतं. अशी बिकट वाईट परिस्थिती या सत्तेधारी लोकांना करून ठेवलेली आहे. आम्हाला न्याय भेटला पाहिजे, नाही तर आम्हाला न्याय द्या, नाही तर आम्हाला जेलात टाका. या जनतेसाठी आम्ही जेलात बी राहायला तयार आहोत, केसेस बी अंगावर घ्यायला तयार आहोत, पण आम्हाला न्याय पाहिजे.
12 वर्ष.